नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. कित्येक दिवसांपासून आपण सगळेच या हप्त्याची वाट बघत होता. गावागावात चर्चा होती, कुणी म्हणायचं पोळ्याला येणार, कुणी म्हणायचं पुढच्या आठवड्यात येणार, पण प्रत्यक्षात पैसे खात्यात आलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात थोडी नाराजी आणि शंका निर्माण झाली होती. पण आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले की यावेळी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होणार आहे. एवढंच नाही तर 7वा आणि 8वा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून तब्बल 4000 रुपये एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसणार आहे. पैसे थेट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, त्यामुळे कुणालाही धावपळ करण्याची गरज नाही. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड यांचं लिंकिंग करणं. तुमचं आधार कार्ड हे बँक खात्यासोबत लिंक असलंच पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होईल. या व्हिडिओमध्ये आपण नेमक्या कोणत्या तारखेला, कोणत्या जिल्ह्यापासून आणि कोणत्या बँक खात्यामध्ये पटकन पैसे येणार आहेत याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. शेतकरी बांधवांनो, आज राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. अनेक दिवसांपासून आपण वाट पाहत असलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता अखेर जाहीर झाला असून सरकारकडून थेट अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली असून 7वा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा असून त्यामुळे तुमची दीर्घ प्रतीक्षा आता संपणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात रोजच प्रश्न येत होता की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल, पण आता त्यावर पडदा पडलेला आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की यावेळी फक्त 7वा नाही तर 7वा आणि 8वा असे दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये एकत्रितपणे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. सरकारने आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वाटपाला हिरवा कंदील दाखवला आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच PM किसान योजनेचा 20वा हप्ता म्हणजे 2000 रुपये खात्यात जमा झाले, पण नमो शेतकरीचा 7वा हप्ता यायला बराच वेळ लागला. या उशिरामुळे अनेक शेतकरी नाराज झाले होते. पोळ्याच्या दिवशी देखील पैशांची आवक झाली नाही. आता 12 जिल्ह्यांमध्ये 7वा आणि 8वा हप्ता जमा होणार आहे. त्यातील पहिले 4 जिल्हे आहेत पुणे, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद. उरलेल्या जिल्ह्यांची यादी पुढे व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे, तरी व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आत्ता काळजी करण्याचं काहीच कारण नाही. सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की 7व्या आणि 8व्या हप्त्याचे 4000 रुपये शेतकऱ्यांना मिळतील.
आपल्या राज्यातील तब्बल 93 लाख शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर ठरणार आहे. अनेक दिवसांपासून चालू असलेली प्रतीक्षा आता संपणार आहे आणि आता थेट खात्यावर हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. PM किसान योजनेनंतर राज्य सरकारचा हा हप्ता मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसणार आहे. अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती की पैसा आज येणार, उद्या येणार, पण आता सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की एकूण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी कसलीही चिंता करण्याचं कारण नाही. या पैशांचा उपयोग शेतकरी आपल्या शेतीच्या गरजा भागवण्यासाठी करू शकतात. बियाणं, खतं, औषधं अशा आवश्यक गोष्टींसाठी हा निधी मोठा आधार ठरतो. त्यामुळे शेतकरी आधुनिक शेतीसुद्धा करू शकतात. नमो शेतकरी योजना ही खरंच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून वर्षभरात 3 टप्प्यांमध्ये प्रत्येकी 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात आणि PM किसान योजनेच्या माध्यमातून सुद्धा एकूण 6,000 3 टप्प्यांमध्ये 2-2 हजार प्रत्येकी असे जमा होतात. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 12,000 रुपये जमा होतात. आता तुम्हाला खरी बातमी सांगतो की सरकारने नमो शेतकरी योजनेच्या एकूण 12 जिल्ह्यांमध्ये ज्या 12 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम हप्ता जमा होणार आहे त्याची माहिती सुद्धा दिली आहे आणि हप्ता कसा जमा होईल तर तो सुद्धा टप्प्याटप्प्याने. आता त्याच्यापैकी जे उरलेले 4 जिल्हे आहेत त्या 4 जिल्ह्यांमध्ये समावेश होतो सोलापूर, लातूर, बीड आणि परभणीचा. आता उरलेले 4 जिल्हे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजतील. तर अशा पद्धतीने 7वा आणि 8वा असे दोन्ही हप्ते मिळून 4,000 रुपये एकत्रितपणे तुमच्या बँक खात्यात येऊन पडतील. पण तुमचं बँक खातं हे आधार कार्डसोबत लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला बँका समजून घ्यायच्या आहेत की कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात आधी येते स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आपली सगळ्यांची लाडकी bank of Maharashtra, bank of India आणि त्याच्यानंतर पोस्ट ऑफिस बँक, प्रायव्हेट बँकमध्ये कॅनरा बँक, HDFC bank आणि त्यानंतर नंबर लागतो ICICI बँकेचा आणि शेवटची प्रायव्हेट बँक आहे कोटक महिंद्रा बँक. आता यासोबत काही महत्त्वाच्या बँकासुद्धा आहेत. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक या दोन्ही प्रकारच्या बँकांमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचे दोन्ही टप्पे भेटणार आहेत. 12 जिल्ह्यांपैकी आपले 4 जिल्हे जे उरलेले होते त्या 4 जिल्ह्यांमध्ये समावेश होत आहे अकोला, जळगाव, बुलढाणा आणि नंदुरबार. अशा पद्धतीने 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा आणि 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन पडणार आहे. तरी शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर 7वा आणि 8वा हप्ता भेटला तर व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.